पैसे दामदुपटीच्या आमिषाने 200 कोटी च्या वर फसवणूक, लासलगाव पोलिसात गुन्हा दाखल. 40 दिवसात पैसे दामदुप्पट करण्याच्या आमिषाने लासलगाव व परिसरातील अनेक नागरिकांना सुमारे 200 कोटी रुपयांच्या वर फसवून Star Inspire Jewellery Private Limited company संचालक फरार झाला आहे. सोमनाथ गांगुर्डे यांच्या तक्रारीवरून या कंपनीचे सतीश काळे, योगेश काळे राहता टाकळी विंचूर यांच्याविरुद्ध 50,86,000 रुपयांचा फसवल्याप्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनेक छोट्या गुंतवणूकदारांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवून, मोडून, स्वतःच्या घरावर कर्ज काढून तर काहींनी नातेवाईकांकडून पैसे आणत योजनेच्या माध्यमातून कंपनीमध्ये गुंतवणूक आहे. फसवणूक झाल्याचे लोकांच्या लक्षात आल्याने मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली आहे. लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
मी सोमनाथ गांगुर्डे, टाकळी विंचूर येथील रहिवासी असून श्री सतीश पोपटराव काळे यांनी मला निरोप देऊन त्यांच्या ऑफिसला बोलवलं. ऑफिसला गेल्यानंतर सरांनी मला असं आमिष दाखवलं की आम्ही एका महिन्यात तुम्हाला दामदुप्पट करून देऊ. तर मी त्यांच्या प्रश्न उत्तरे असं विचारलं की तुम्ही दामदुप्पट कसं द्याशाल? त्यांनी मला असं सांगितलं की तुमचे पैसे मी शेअर्स मार्केट लावणार आणि त्याच्यात आम्हाला 100% 20 दिवसात डबल पैसे भेटतात, ते तुम्हाला आम्ही देणार. तर मी 2-4 महिने थांबल्यानंतर परत जुलैमध्ये त्यांच्या माणसांनी निरोप आला का तुम्ही पैसे गुंतवा. तर मी त्यांच्याकडे गेल्यानंतर पैसे घेऊन गेलो. त्यांना सांगितलं मला कधी देणार तुम्ही पैसे? तर त्यांनी मला 3 पावत्या करून दिलेल्या होत्या. त्या 3 पावतीची मुदत आज रोजी संपलेली आहे, पण ते 5 ते 6 दिवसापासून त्यांचं ऑफिस हे बंद झालेलं आहे. तर मी काल रविवारी त्यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली इथं आणि पोलिसाला विनंती आहे का लवकरात लवकर त्यांना अटक करून आमचे पैसे कसे निघाले याच्याकडे लक्ष द्यावं.